नमस्कार यस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागतचं निवेदन मी सभागृहात करणार आहे उद्या करणार आहे पण त्या ठिकाणी हे महत्वाचं आहे की मुख्यमंत्री बळराजा पांधन योजनेमध्ये वेगळं बजेट हेट ज्याप्रमाणे बाकी योजनाचं आहे वेगळं बजेट हेट आम्ही महाराष्ट्र सरकारचं काढणार आहोत महाराष्ट्र सरकारकडनं बजेट घेणार आहोत साधारण पंधरा लाख रुपये प्रति किलोमीटर रस्त्याला खर्च येणार आहे जे काही स्वामित्व शुल्क आहे ते आम्ही माफ करणार आहोत जे काही पांझन रस्ते अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत ते काढायसाठी पोलीस बंदोबस्त मोफत राहणार आहे मोजणी मोफत होणार आहे आमदाराच्या अध्यक्षतेखाली समिती तयार होऊन त्या ठिकाणी या पाझण रस्त्याचं संपूर्ण नियोजन आम्ही करणार आहोत आणि पुढच्या चार वर्षामध्ये शेतकऱ्याच्या पाझाण रस्त्याचं संपूर्ण प्लॅनिंग करून शेतकऱ्याच्या पाझण रस्त्याला क्रमांक टाकून जसं व्हीआरओडीआरला नंबर असतात नॅशनल हायवेला क्रमांक असतात तसे पाझाण रस्त्याला आम्ही आता क्रमांक टाकणार आहोत आणि त्या क्रमांकाला लागणारा पैसा महाराष्ट्र सरकार देईल वेगवेगळ्या तेरा स्त्रोत्र पैशाचे आहेत म्हणजे या पाझर रस्ते बांधकामाकरता तेरा स्त्रोत्रा तर निधी येणार आहे आम्ही सर्व स्त्रोत्र या ठिकाणी दिलेले आहे डीपीसी दिला आहे मायनिंग दिलं आहे राज्याचं बजेट हेड दिला आहे एवढं आमदार फंडातही पाझर रस्ते बांधता येईल असाही आम्ही निर्णय करतो आहे त्यामुळे तेरा चौदा बजेट हेड याकरता ओपन केलेलं आहे एकंदरीत आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला शब्द दिला होता की महाराष्ट्राचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार शेतकऱ्यांना पानधन रस्त्याची योजना हो आम्ही आणू एकीकडे एक एमआरजी योजना हो आहेत रोजगार आहेत पण सोबतच आता मुख्यमंत्री बळीराजा पानधन रस्ते योजना हो या राज्यामध्ये लागू होणार आहे तुमची सात आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका